गुड मॉर्निंग सर्वांना आणि हॅपी संडे. मला बनवायचे आहे बिर्याणी. इथं घेतलेलं आहे लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, अद्रक बारीक करून, टोमॅटो, कांदा आणि पुदिना. आणि इथं खडा मसाला. चिकन घेतलेलं आहे मी, मॅग्नेट करायला ठेवलं होतं दही वगैरे लावून. अद्रक लसणाची पेस्ट त्यात टाकलं होतं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि मीठ, हळद आणि दही हे लावून घेतलेले. मॅग्नेट करायला ठेवले आपण. राईस ठेवलेला आहे इथं, उप्स, बिर्याणीचा. चला मग आता मी बनवते. प्रथमतः तेलात टाकून घेणार आहे मी कांदा. ह्याच्यात घेतला आहे मी खडा मसाला टाकून आणि आता टाकणार आहे कांदा. आता खडा मसाला आपला झालेला आहे तळून. टाकलेला आहे. आता घेऊ आपण परतून. आणि कांदा परतत परतत आला ना, मग हे लसूण खोबरं टाकून घ्यायचं. आता मी टाकलेलं आहे लसूण खोबरं. कांदा परतून झाला होता आपला आणि आता ते घेत आहे मी परतून. आणि चांगला तेलात चांगला कांदा लाल लाल झाला ना, मग लसूण खोबरं टाकायचं, म्हणजे करपत नाही आणि कांदा पण व्यवस्थित तळला जातो. आणि हे तळून झाल्यानंतर मी आता टाकणार आहे टोमॅटो त्याच्यामध्ये. आणि टोमॅटो तळायच्या नंतर मग मसाला आपला. आता टाकले मी त्यामध्ये टोमॅटो आणि टोमॅटो चांगलं परतून घेणार आहे. चांगलं तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं आहे तेलात. बिर्याणी मसाला, थोडा घरचा मसाला आणि धने पावडर. आणि आम्ही जास्त मसाला यूज काही करत नाही, साध्या पद्धतीने करत असते मी. अगदी छान असं असतं. टोमॅटो ते परतून झाले आपलं. आता ह्याच्यात टाकणार आहे आपण मसाला आणि थोडंसं गावरान तूप.
मम्मी गाणी काय?
नुसतं टोमॅटो पाहिजे नसतं. इथे घेतले मी मसाले वगैरे टाकून त्याच्यात. आता घेते परतून आणि चांगलं तेल सुटलं की मग चिकन टाकणार त्याच्यामध्ये. तर इथे घेतलेलं आहे मी आता चिकन टाकून आणि आता चांगलं आपण परतून घेऊया.
चिकन टाकले मी आता ह्याच्यामध्ये आणि राईस पण झाले, तो मला पाण्यातनं काढून घ्यायचा आहे. आणि आता चिकन टाकावं परतायला आता थोडंसं परतून द्या. थोडंसंच ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे, जास्त काही पाणी टाकणार नाही मी, कारण की ते खूप वेळचं मॅग्नेट झालेलं आहे आणि मॅग्नेट व्हायला मी अर्धा तास ठेवून दिलं होतं. आता राईस मी काढून घेणार आहे पाण्यातनं. चला मी आता किती किती राईस काढणं. सगळा राईस काढून मी इथं आता आपलं चिकन छान असं शिजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे राईस आणि दम द्यायला ठेवणार आहे 15 मिनटं. टाकलेला आहे इथं राईस आणि आता आपण ठेवणार आहे दम द्यायला. आता देऊ आपण त्याच्यावरती झाकण ठेवून 15 मिनिटं आणि मग पाहू बनून. हे पहा आपली बिर्याणी इथं बनवून आता रेडी आहे. आता आपण टाकून घेऊया त्याच्यात कांदा तळलेला. पहा मग कशी झाली आहे, खूप छान स्मेल सुटला आहे त्याचा. तो बिर्याणी बनवून झाली आहे आपली आणि आता वरून त्याच्यावरती मी तळलेला कांदा टाकलेला आहे आणि खूप छान असा वास येतोय अगदी. आणि सर्वांनी या खायला. इथे चिकन बिर्याणी बनवली आणि इथे थोडासा रस्सा बनवलेला आहे आपला काळ्या मसाल्यातला आपला. तर इथं आपली बिर्याणी बनवून तयार आहे. तर या सर्वांनी जेवण करायला. आता सिया खाणार आहे बिर्याणी. इकडे ये ना, इकडे. झाली सिया, आवडली का तुला? इकडे बघ, किती खाल्ली का तू? खाल्ली का?